वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी सुरुवातीला महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत रस्सीखेच सुरू होती. मात्र गुरुवारी झालेल्या महायुतीच्या बैठकीत महापालिकेच्या 115 जागांमध्ये भारतीय जनता पक्षाला किती जागा व शिवसेना शिंदे गटाला किती जागा याबाबत आता उमेदवार देण्याबाबत अंतिम निर्णय झाला असून महायुतीचा उमेदवारीचा फॉर्म्युला ठरला आहे. महायुतीची जागा वाटपाबाबतची बैठक गुरुवारी पार पडली. या बैठकीत भाजपचे आमदार राजन नाईक, आमदार स्नेहा दुबे, शिवसेना पालघर जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, आमदार विलास तरे आणि इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महापालिकेच्या 115 जागांमधून भारतीय जनता पक्ष, श्रमजीवी संघटना व इतर मित्र पक्ष यांना 80हून अधिक जागा मिळणार आहेत, तर 24 जागांवर शिवसेना उमेदवार देणार आहेत. उर्वरित 91 जागांमधून श्रमजीवी संघटना व इतर मित्रपक्षांना उमेदवारी मिळणार आहे. त्यामुळे महायुतीचा उमेदवारीचा फॉर्म्युला आता ठरला आहे. आता 29 प्रभागातील भाजप, श्रमजीवी संघटना यांच्या 91 जागा कोणत्या प्रभागातील आहेत व शिवसेनेच्या 29 प्रभागातील 24 जागा कोणत्या प्रभागातील आहेत याबाबत जागांची गणितही स्पष्ट झाली आहेत. उमेदवारी मिळावी यासाठी भारतीय जनता पक्ष व शिवसेना या पक्षात शेकडो इच्छुक उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. मात्र आता जागा वाटपाचे गणित सुटले असल्याने इच्छुक उमेदवारांमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उत्सुकता वाढली असली तरी आपली जागा जाणार तर नाही याची काळजी लागून राहिली आहे. 29 प्रभागात भाजप, श्रमजीवी संघटना यांचे 91 व शिवसेनेचे 24 उमेदवार व उमेदवारीचा प्रभाग क्रमांक येत्या 48 तासात जाहीर होणार आहेत. त्यामुळे उमेदवारी आपल्याला मिळेल का, आपली जागा मित्रपक्षाला सुटणार का, बहुजन विकास आघाडीमधून गेलेल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळेल का, कोणती नावे जाहीर होणार याकडे लक्ष लागून राहिलं असून शनिवारपासून खऱ्या अर्थाने उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार असल्याचे आता स्पष्ट झालं आहे.
सांगणार कशा पद्धतीनं आजची बैठकीमध्ये निर्णय झालेले आहेत, कारण वारंवार बैठका सुरू आहेत.
आज आदरणीय फाटक साहेब, आम्ही तिन्ही आमदार, आमच्या जिल्हाध्यक्षा सौ प्रज्ञाताई महेंद्र पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख निलेश तेंडुलकर आणि आमचे नेते चौधरी साहेब, आम्ही सगळे एकत्र बसलेलो. चर्चा झाली. चर्चामध्ये 2 ते 3 जागा यावरती तोडगा काढण्याचे संपूर्ण अधिकार प्रदेशाचे आहेत, ते निर्णय घेतील. पण युती आमची झालेली आहे. उद्यापासून याचे फॉर्म भरण्याचा कार्यक्रम चालू होईल.
आता किती जागेवरती नेमका तोडगा निघालेला आहे आणि किती जागा भाजपा लढवणार आहे आणि किती जागा शिवसेना लढवणार आहे?
शिवसेना मी सांगितल्याप्रमाणे 24 जागेवरती निर्णय झालेला आहे. बाकीच्या जागा आहेत त्या संदर्भात आज संध्याकाळपर्यंत आमचे वरिष्ठ आहेत माननीय मुख्यमंत्री महोदय, 2 ते 3 जागा, 4 जागा असतील तर थोड्याफार जागा आहेत, म्हणजे तो निर्णय होण्यासारखा झालेलाच आहे.
किती जागा आहेत बाकीच्या, म्हणजे किती?
त्यामुळे उद्यापासून आमचा फॉर्म भरण्याचा कार्यक्रम चालू होईल. आणि आमचं एकच लक्ष आहे, या वसई विरारमधील जनतेला सुशासन देणं आणि चांगला विकास इथल्या रहिवाशांना देणं हेच आमचं लक्षण आहे, उद्दिष्ट आहे. आणि इथली निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच लढणार.